जडेसाब कब्रिस्तान समोर भर हायवेवर मृत्यूचा सापळा, ड्रेनेज चेंबरचे झाकण तुटले, महापालिकेचे डोळेझाक. अपघात झाला तर जबाबदार कोण? महापालिकेच्या निष्काळजीपणामुळे हायवेवर धोका. solapur mahanagarpalika हद्दीत अक्कलकोट रोड व हैदराबाद रोडच्या दरम्यान मुस्लिम जुना जडेसाब कब्रिस्तानसमोर असलेल्या हायवे रोडवर ड्रेनेज चेंबरचे झाकण तुटल्याने रस्त्यावर धोकादायक खड्डा निर्माण झाला आहे. या खड्ड्यामुळे वाहनचालकांना मोठ्या अपघाताचा धोका निर्माण झाला असून तरीही महापालिकेचे संबंधित अधिकारी डोळेझाक करत असल्याचा आरोप होत आहे. सदर ठिकाण हे वर्दळीचे मुख्य हायवे असल्याने दिवसरात्र अवजड वाहने, दुचाकी, चारचाकी व पाचचायांची मोठी वर्दळ असते. तुटलेल्या झाकणामुळे तयार झालेल्या खड्ड्यात वाहनाचे चाक अडकल्यास गंभीर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. स्थानिक नागरिकांनी तात्पुरत्या स्वरूपात झाडाच्या फांद्या व कचरा टाकून खड्डा झाकण्याचा प्रयत्न केला असला तरी तो उपाय अपुरा ठरत आहे. दरम्यान पत्रकार जाकीर हुसेन हुंडेकरी हे या मार्गावरून जात असताना हा धोकेदायक खड्डा त्यांच्या निदर्शनास आला. त्यांनी तत्काळ झोन विभागाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारत सदर झाकण तात्काळ दुरुस्त का केले जात नाही असा सवाल उपस्थित केला. मात्र यावर समाधानकारक उत्तर मिळाल्याने महापालिकेच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण असून एखादा गंभीर अपघात झाल्यानंतरच महापालिका जागी होणार का असा सवाल उपस्थित केला जात आहे. संबंधित विभागाने तात्काळ दखल घेऊन ड्रेनेज चेंबरचे झाकण बसवावे व संभाव्य अपघात टाळावेत अशी मागणी स्थानिक नागरिक व वाहनचालकांकडून होत आहे. Bureau report, Zam Zam news India.